श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सनमडीत गॅसचा स्फोट, घर जळून खाक, जीवितहानी टळली, 2 लाखांचे नुकसान. बातमी आहे जतची. सनमडी येथील कुटुंबियांना मदत करताना हभप तुकाराम बाबा महाराज. जत तालुक्यातील सनमडी येथे शुक्रवारी पहाटे गॅसचा स्फोट झाल्याची घटना घडलेली आहे. या घटनेत सुदैवाने जीवितहानी झालेली नाही. गॅस स्फोटमध्ये घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले. अंदाजे आर्थिक 2 लाखांचे नुकसान झालेले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी: शनिवारी सकाळच्या सुमारास गॅसवर चहा ठेवून जनावरे सोडण्यास बाहेर गेले असता अचानक गॅसला गळती लागली व झोपडी वजा घराला आग लागली. आग लागल्याचे लक्षात येताच घरात झोपलेल्या दोन्ही मुलींना बाहेर काढण्यात आले. त्यानंतर गॅसचा स्फोट झाला. या दुर्घटनेत घरातील सर्व धान्य आणि साहित्य जळून खाक झाले. या घटनेमुळे नरये कुटुंबीय उघड्यावर पडलेला आहे. या घटनेची माहिती मेजर सचिन सरगर यांच्याकडून मिळताच चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे सर्वा हभप तुकाराम बाबा महाराज यांनी नरये कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी नरये कुटुंबियांचे सांत्वन करून त्यांना आर्थिक मदतही या ठिकाणी केलेली आहे. यावेळी बोलताना तुकाराम बाबा महाराज म्हणाले, नरये कुटुंबीय हे अधिक गरीब आहेत. या दुर्घटनेत त्यांचे अतोनात नुकसान झालेलं आहे. मानवतेचा धर्म पाळून सर्वांनीच त्यांना सहकार्य करावे असे आवाहन या ठिकाणी त्यांनी केलेले आहे.
आज सलमडी या ठिकाणी आलोय. रतन नाथा नरडे यांचं छपरवजा घर जे आहे त्या ठिकाणी जळून भस्मसात झालेलं आहे. वास्तविक पाहता जर बघितलं तर सलमडी गावचे मेजर यांच्या माध्यमातून मला ही बातमी कळाली. श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं पुन्हा फुलाची पाकळी मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून तालुक्यामध्ये कुठेही घर जळालं तर त्या ठिकाणी आमची संघटना त्या ठिकाणी जाते आणि त्यांना मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून जेवढं जमतं तेवढं आम्ही सहकार्य करत असतो. पण आज या ठिकाणी आल्यानंतर बघितलं की त्या घरातील जे प्रमुख आहेत त्यांचं एकीकडे दिव्यांगना आहेत, त्याचबरोबर घरातली परिस्थिती बघितली तर 2 दिवसापूर्वी कोकरी होती ती विकून घरामध्ये 40,000 रुपये आणून फक्त मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सोनं असेल किंवा लागणारे सगळे कागदपत्र असतील, आधार कार्ड असेल किंवा रेशन कार्ड असेल, सगळ्याच गोष्टी त्या ठिकाणी एका पेटीमध्ये आयुष्यभराची केलेली एकत्र पुंजी या घरामध्ये त्यांनी ठेवलं आणि ते सगळं आत्ता होत्याचं नव्हतं या ठिकाणी झालेलं आहे. माझी प्रशासकांना विनंती की आपण फक्त पंचनामाच करतोय, पण ह्या कुटुंबियांना पुन्हा एकदा ज्या ठिकाणी घर जळाले त्यांना सक्षम असं घर, घरकुल म्हणा तरी अशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये होणं गरजेचं आहे. कारण तालुक्यामध्ये 2023 असेल, दोघांमध्ये दुकान असतील किंवा घर जळाले, या सगळ्यांना नुसता पंचनामा केला जातो आणि फक्त अगदी बोटावर मोजण्या इतकं किंवा त्या माणसाची थट्टा करण्या इतकं काम प्रशासकाच्या माध्यमातून होतं. माझी विनंती आहे की ह्या कुटुंबांना पुन्हा उभारी होण्यासाठी सर्वांनी सढळ हाताने मदत करावी. मदत नाही, एखाद्या माणसाचं जेवढं असणार आयुष्यभराचं जेवढं काही कमवलं असतं ते एका वेळेस होत्याचं नव्हतं होतं. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, दानशूर व्यक्ती जरी असतील त्याने देखील ह्या कुटुंबियांना मदत करून, एकीकडे दिव्यांगण आहेत आणि त्या शरीराने पण परमेश्वराने साथ नाही, पण त्यातून देखील पुन्हा उभारी आणि कष्ट करण्याची तळमळ त्यांच्या मनामध्ये, मदत नव्हे म्हणून करते म्हणून प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं सहकार्य करावं एवढ्याच्या माध्यमातून सांगतो, थांबतो. धन्यवाद. जय बागडेव. ओके, तुम्हाला काय लागली परत मदत?
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.